Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे वाहनधारक आणि नागरिक हैराण झाले आहेत. निकृष्ट दर्जाचं काम केल्यानंच शहरातील रस्ते मुदती आधी खराब झाल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केला आहे. Kolhapur शहरातील रस्तेप्रश्नी खड्डेमुक्त आंदोलन छेडणार असून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महापालिकेच्या इमारतीला मानवी साखळीनं घेराव घालण्यात येणार आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संदीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अतिवृष्टीमुळे Kolhapur शहरातील सर्वच रस्त्यांची अवस्था दयनीय बनली असून खड्ड्यांमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. अमृत योजना गॅस पाईपलाईन कामासाठी शहरात मोठ्या प्रमाणात खुदाई झाली आहे, परंतु पाईपलाईनसाठी खोदलेल्या चरी अद्याप मुजवलेल्याच नाहीत. खड्डे मुजवण्यासाठी लाल मुरूम वापरल्यानं थोडा जरी पाऊस पडला तरी रस्त्यात चिखल होतोय. अशा परिस्थितीत वाहनधारकांना रस्त्यावरून ये जा करणं जिकरीचं बनलंय. महापालिका क्षेत्रातील 400 रस्ते दोषदायित्व मुदतीत आहेत असं जर प्रशासक स्वतः मान्य करत असतील तर संबंधित ठेकेदाराकडून ते रस्ते अद्याप दुरुस्त का करून घेतले नाहीत, असा सवाल आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला. महापालिका प्रशासनाला जागं करण्यासाठी आम आदमी पक्षानं खड्डेमुक्ती आंदोलनाची सुरुवात केली असून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महापालिकेला मानवी साखळीद्वारे घेराव घालण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहनही करण्यात आलंय. रस्ते प्रश्नी जनजागृती करण्यासाठी शहरात कोपरा सभा घेण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, समीर लतीफ, दुष्यंत माने, विजय हेगडे, अमरसिंह दळवी, संजय नलवडे, रमेश कोळी, ऋषिकेश वीर, राकेश गायकवाड उपस्थित होते.